संजय गांधी निराधार योजना अंतर्गत संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना यामधील तुम्ही जर लाभार्थी असाल, या दोन्ही योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आज आलेली आहे, खुश खबर आलेली आहे. ऑक्टोबर ते मार्चपर्यंतचे सर्व पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. वितरणाचा GR आलेला आहे आणि GRमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, तुम्हाला कशाप्रकारे हे पैसे मिळू शकतात याबद्दल संपूर्ण माहिती या GRमध्ये दिलेली आहे. तर संपूर्ण GR आपण आज बघणार आहोत. तर कोणत्या दिवशी तुम्हाला पैसे मिळणार आहेत, कारण की GR आलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी पैसे हे रिलीज केल्याचं सांगितलेलं आहे आणि नेमकं काय आहे या GRमध्ये संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर्व लाभार्थ्यांना माझा नमस्कार. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्व शासकीय योजनेसंबंधीची माहिती, त्याचबरोबर जे नवनवीन GR येत असतात त्याची माहिती संपूर्ण आपल्या व्हिडिओवर आपण आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकनला नक्की प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया त्या GRमध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे आणि इथं बघू शकता तुम्ही काय लिहिलेलं आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा, हे खूप महत्त्वाचा निर्णय आहे किंवा मग महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि इथं दिनांक तुम्ही बघू शकता, 24 मार्च 2025चा शासन निर्णय आलेला आहे. तर ताजा शासन निर्णय आलेला आहे. इथं बघूया, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे हा GR काढण्यात आलेला आहे. आता इथं संदर्भ काही दिलेले आहेत आणि या संदर्भानुसारच हा GR काढण्यात आलेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर खाली बघूया, इथं प्रस्तावना काय लिहिलेली आहे ते बघून घेऊया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. तर बघा, एवढ्या साऱ्या योजना यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, जे निराधार आहेत, जे गरीब आहेत, विधवा आहेत आणि त्याचबरोबर वृद्ध आहेत, या सर्वांसाठीचा हा, सर्व लाभार्थ्यांसाठीचा हा विशेष जो GR आहे हा आलेला आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे तुमच्यासाठी, अन्यथा तुम्हाला तुमचे पैसे मिळणार नाहीत. हा व्हिडिओ सविस्तर जाणून घ्या, त्याचनुसार तुम्हाला तुमचे पैसे हे मिळणार आहेत. कारण जर तुम्ही हा व्हिडिओ समजून घेतला व्यवस्थित तर मग तुम्हाला पैसे कसे मिळतील हे तुमच्या लक्षात येणार आहे. तर बघा, पुढे बघूया आपण काय लिहिलेलं आहे.
तर यामध्ये मी तुम्हाला सर्वात आधी इथं वाचून दाखवलेलं आहे की वृद्ध जे असतील, जे निराधार आहेत, जे विधवा आहेत, अशांना, जे अपंग आहेत, अशांना सर्वांना जे लाभ मिळत असतात सरकारकडून विविध योजनांमधून, त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ कसा घेता यावा, कारण की अजूनही 2-3 महिने झाले त्यांचे पैसे त्यांना मिळालेले नाही आहेत. तर आता हे पैसे कसे मिळवायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे, जसे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBT द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर बघा, मार्चपर्यंतचे DBT मार्फत त्यांच्या खात्यात जमा करण्यात आल्याचं इथं शासन निर्णयामध्ये सांगितलं आहे. म्हणजे या मार्चपर्यंत जे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु अजूनही खूप जणांना याचा लाभ मिळाला नाही आहे. तर त्यांनी काय करायचं हे सुद्धा तुम्ही मला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. राज्यात सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024 असल्यामुळे त्यावेळी माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024चे अर्थसहाय्य त्या लाभार्थ्यांना वितरित करता आले नाही. त्यामुळे आता सदर प्रलंबित असलेले अर्थसहाय्याचे वितरण योजनेतील लाभार्थ्यांना DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. तर बघा, महत्त्वपूर्ण मुद्दा आहे की निवडणुका सुरू झाल्या होत्या आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर तुम्ही बघू शकता इथं 2024मध्ये जे निवडणुका झाल्या आहेत त्या निवडणुकीमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांचे पैसे अडकलेले होते. लाभार्थ्यांचे अजूनही ते मिळाले नव्हते, कारण की 4-5 महिने होऊन झालेले आहेत निवडणुका होऊन, आणि त्या 2 महिन्याचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांचे पैसे जे की संजय गांधी निराधार योजनामध्ये आहे, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनामधले आहेत, विधवा योजनामधले आहेत, किंवा त्याचबरोबर इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना यामधल्या जे सर्व काही जे लाभार्थी आहेत त्यांना या 2 महिन्यांचे पैसे मिळालेले नव्हते. आणि आतापर्यंतही काही जणांना पैसे तर मिळाले, कारण की सरकार जे त्यांचा लाभ आहे तो टाकत आहे, परंतु काही खूप जणांना तो लाभ मिळालेला नाही आहे अजूनही. परंतु जो 2 महिन्याचे होते ते निवडणुकीदरम्यान ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा 2 महिन्यांचे सर्वच लाभार्थ्यांना ते पैसे मिळाले नव्हते. तर त्याचा जो लाभ आहे ते जे पैसे आहेत आता ते सरकारनं पाठवलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये. आता डायरेक्ट आता या महिन्यात ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर आता सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत. तसेच ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अजूनही 2-3 महिन्याचे रक्कम आलेली नाही आहे त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा हे पैसे येणार आहेत. तर कसे मिळतील पैसे तुम्हाला ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, ज्यांनी SBIचं अकाउंट काढलेलं आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाचं अकाउंट काढलेलं आहे, उघडण्यात आलं आहे, स्वतंत्र जे असतात योजनांकरिता जे बँक अकाउंट काढल्या जातात ते अकाउंट ज्यांनी काढलेलं आहे त्यांच्या खात्यामध्ये तर सर्वच योजनांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. आणि आताही या 2 महिन्याचे जे पैसे अडकलेले होते निवडणुकीमुळे, त्या 2 महिन्याचे पैसेसुद्धा आता सरकारनं पाठवलेले आहे. हा शासन निर्णय आलेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते येणार आहेत याच महिन्यामध्ये. तर शासन निर्णय बघा, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनांतील लाभार्थ्यांचे माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, 2024 डिसेंबर महिन्यामध्ये डिसेंबर 2024 पासून जे तुम्हाला लाभ मिळत होता या योजनांचा, तो तुम्हाला आता डायरेक्ट तुमच्या बँकेमध्ये सरकार टाकत आहे DBT पोर्टलद्वारे. तर DBT active करणं हे गरजेचं आहे. तुमच्या बँकेचं DBT असणं जरुरी आहे, त्याच वेळेस तुमच्या खात्यात ते पैसे येणार आहेत, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. तर हे गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर पुढे मी तुम्हाला सांगणार की DBT active कसं करणार आहे, कसं करावं लागणार तुम्हाला. तर हे बघा, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना हे ज्या योजनेतील लाभार्थ्यांचे माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियाचे उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, निवडणुकीसाठी जे निवडणुका झाल्या त्यानुसार तुमचे जे 2 महिन्याचे पैसे अडकलेले होते ते पैसे तुम्हाला आता पाठवण्यात आलेले आहे, सरकारनं पाठवलेलं आहे, GR आलेला आहे आणि त्या 2 महिन्याचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यात या महिन्यात येणार आहेत. आणि तुम्हाला जर 2-3 महिन्यापासून आणखीन या योजनेचे पैसे जर मिळाले नसतील, जसे की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, तर या महिन्यांचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला येणार आहेत. कारण की डिसेंबर महिन्यापासून, डिसेंबर 2024 पासून सरकारनं आता तुम्हाला जे पैसे मिळत होते ते तुम्हाला बीम्स प्रणालीमध्ये पहिले मिळत होते, परंतु आता ते बंद करून आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये सरकार टाकणार आहे डायरेक्ट DBT पोर्टलद्वारे. आणि DBT portal म्हणजे काय, तर तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला आधार कार्ड जाऊन तुमची ekyc करायची असते आणि तुमचं DBT आहे जे ॲक्टिव्ह करायचे असते. तुमचे जर 2 बँक खाते असतील तर तुम्हाला तुमचं DBT कोणत्या खात्याला ॲक्टिव्ह आहे ते बघायचं आहे आणि त्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत किंवा आलेही असतील तुम्ही चेक करायचं आहे. जर एकच खातं असेल तर तुम्हाला SBIचं काढायचं आहे. SBIचं जे योजनानिहाय स्वतंत्र खाते असतात ते फक्त योजनांसाठी चालतात, तर त्या खातं काढले तर तुम्हाला लवकरात लवकर याचा लाभ मिळणार आहे. आणि त्यासाठी सुद्धा तुमचं जे आधार कार्ड आहे त्याशी लिंक करायचं आहे आणि DBT active करून घ्यायचं आहे. बँकवाले तुमचं DBT active करून देणार आहेत, तिथं जा आणि त्यांना सांगा आम्हाला DBT active करायचं आहे आणि ते करून देतील. जर तुमचं 2-3 खाते असतील तर तुम्हाला चेक करायचे की तुमचं DBT नेमकं कोणत्या खात्याला ॲक्टिव्ह आहे आणि त्या खात्यामध्येच तुमचे पैसे आलेले असतील, हे तुम्ही चेक करा. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.